तर बघा काय माहिती आहे, आठव्या वेतन आयोगात महत्त्वाची माहिती. आठव्या वेतन आयोगात पगारवाढ कधीपासून येणार? नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला. आठवा वेतन आयोग लागू झाला आहे. आठवा वेतन आयोग जरी लागू झाला असला तरी त्याची पगारवाढ देण्यात येण्यात अजून काही दिवस लागणार आहे. आठव्या वेतन आयोगात पगारवाढ ही जानेवारी 2026पासून सुरू झाली, परंतु आता जोपर्यंत पगार किती वाढणार याबाबत शिफारसींना मंजुरी मिळणार नाही तोपर्यंत काहीच ठरणार नाही. आठव्या वेतन आयोगासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. समितीला शिफारसी सादर करण्यासाठी 18 महिन्याचा कालावधी दिला आहे. यानंतर सरकारची मंजुरी आल्यानंतर पगारवाढ निश्चित होईल. दरम्यान आता सरकारी कर्मचाऱ्यांना एरियस दिला जाणार आहे. देशातील 50 लाख कर्मचाऱ्यांनी 69 पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाचा फायदा मिळणार आहे. याबाबत ऑल इंडिया NPS employees फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मंजित पटेल यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितले की नियमानुसार 1 जानेवारी 2026पासून आठवा वेतन आयोग लागू झाला आहे. मात्र शिफारसीसाठी 18 महिन्याचा कालावधी दिला आहे. यानंतर मंत्रिमंडळाची मंजुरी झाल्यानंतर वेतन आयोग लागू होण्यास 6 महिने लागू शकतात. पगारवाढ कधीपासून मिळणार? डॉक्टर मंजित पटेल यांनी सांगितले की जर ही प्रक्रिया खूप वेळ सुरू राहिली तर जानेवारी 2028पर्यंत कर्मचाऱ्यांना वाढीव पगार दिला जाईल. दरम्यान जुलै 2027मध्ये याबाबत घोषणा होऊ शकते. अद्याप याबाबत कोणती माहिती समोर आली नाही. एरियस कधी आणि कसं मिळणार? तर डॉक्टर मंजित पटेल यांच्या मते एरियस हा 1 जानेवारी 2026पासून असणार आहे. आतापर्यंत नेहमी कर्मचाऱ्यांना एकाएकी एक रकमी एरियस दिला आहे, त्यामुळे यावेळी देखील एरियस एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती मला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.